रा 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 रा.
विठ्ठला पांडुरंगा घेऊन जा रे बापा सकाळ सुकाळ.
हो आता कोणा कोणाला उचलू, विठ्ठला उचल म्हणते.
बापा बापा
अबे हा संसाराचा गाडा उचलू उचलू माणसाच्या अंगावर मांस नाही राहिले ना. हे म्हणते हे उचल ते उचल, तुला कोठी उचलू आता.
तुझ्या का उचलला जमते तर साधा ढेकून उचल म्हणला तर कुंकुनेरी करतेस. हा का उचलला जमते तुझ्या ना? आणि तू का मला उचलतेस रे विठ्ठल्या? आणि तुले नाही उचल म्हणलं होतो, त्या देवाला सांगत होतो का उचलून घेऊन जा लवकर म्हणून.
जब मैंने तेरा नाम लिया था.
विठ्ठल्या तुला सांगू ना तरस आला तुझ्या पाय तरस.
माहित आहे ना मला, पण त्यानं कसं.
तर मला कोणती खुशी आली आहे मग तुझ्या बरं जात आले तुझ्या पैलवाने तांबलो काय
बापा बापा मस्त तुले ताव येते राव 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 नुसते पाना तोडतेस आणि हिंडवतेस मागे मागे मागे.
हो नाही तुझ्यावाली डारा हलवत हिट गावात मी पाण्या पुसतो ना तू डारा हलव. लग्न करून आली तेव्हाची माया माग किरकिर किरकिर लावते, जशी ते कोंबडी कशी बसून बसते ना कोको कोको करते, नुसती कोर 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 करते का अंडाही नाही देत.
बापा बापा तू तर का मला घरामध्येच मस्त का पोचतेस आणि चांगला झुलल्यावर असं का झुलवतेस. अरे लग्न करून आलो तेव्हापासून तुझ्याशी पानं तोडत आहो, गोटे फोडलो, गिट्टी वेचलो, काका धंदे नाही केलं, पण आता नाही बापू, आता पानं तोडणं नाही जमा माझ्याच्यानं. आता तू पानं तोड आणि मी तुझ्या मागा मागा अशी खर्रा घोटत येईल.
तू पाना तोडतो न मी त्या झुडपामध्ये बसून राहतो.
मला काहून रोज नाही पाहिस तू मला?
तू ले हो बापा, मेकअप थोडसाच लावतेस का नाही? अबे पुरा पानाचा बोनस हिच्या मेकअप घेण्यात जाते. एक रुपया घरी कोणता तेल घेतो म्हणला तर पैसा नाही राहत. हे अशी बायको राहते का काय?
काय लग्न केलास?
माले कोटी माहित होता अशी चमक छल्ला आहेस म्हणून माझ्याशी तर किटलं नेलवाली दिसत अंग नव्हती धुत दादा.
हो
नवऱ्याच्या घरी आलीस तर मस्त साबणी व साबणी
खोटी पाहिलंस आणि तू तुझा आरसा पाय ना चांगला कसं दिसतेस तर खवलेल्यावाने.
कसा दिसतो कोणता माझ्या डोक्यावर वजा आहे म्हणून, नाही तर तुझ्या येतीच अजून मारत होतो.
मी मी तुला सोडत होतो रे बापू, तुला चांगला पिचकू पिचकू दाबू दाबू मारत होता.
माझ्या दाबू दाबू मारते तर का मी तुझ्या चुबा घेऊन घेऊन मारी? तुझा साजरा दाबू दाबूच मारतो. एवढाच असेल तर गटके उतरवून दे बघ.
चांगला पहा हड्ड्या हड्ड्या हड्ड्यास तर पुरं दिसते.
पुरा मास तर तूच खालीच लगन केली
जाईल का नाही?
मला मांस खाल्लं म्हणते.
माझा गड्डा उचलावू लागला वा. बैल मानकुटी बसला. धर तोडती धर ये.
ये हे डबकी धर तुम्ही. का म्हणला का म्हणला?
खाऊ लागलं तो.
हम्म, थांब थोडस खर्रा खाऊ दे.
अरे माझ्या बाप,
काय विठ्ठला पडलास का तू?
नाही जागा थापलं ताओ.
काय साठी काय साठी
गड्डे आहेत का टेकर म्हणून पाहत.
या जंगलात गड्डे. देवा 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 देवा, का ह्या माणसाच्या नादी लागलो ना माझा सप्पा सत्यानाश झाला.
माझा भाऊ चांगला झाला तुझ्याशी लग्न करीन.
हो का? नाही आता उठशील का असं इथे चिपकून राहशील
हो तू थोडीशी बुडाले हात लाव ना.
का?
अरे थोडासा मागून हात लाव म्हणतो उठाले जरा.
हो मागून हात लावतो, मला गरज आहे. उठ.
कायची बायको बे हे. आ देवा देवा, सप्पा हाड पुढे लचकले.
का लचकला?
अ तुले का सांगू लचकला तर माझ्या कोटी लचकला ना कोटी नाही तर माझ्या माले माहित.
का लचकला म्हणलास?
तुले सांगून काही तेल लावून देते. बोल बोल. तू होस म्हणून मी चुपचाप आहो. दुसरी कधी असती का नाही बूर बार करून नाही आतावर तिचा भाजलो असत
कोणाचा?
कोंबडीचा. तुझा काय नाही खरे?
नाही, तू माझ्याशी असं झगडतच राहशील का? का दोन शब्द प्रेमानं बिमानं बोलशील? जेव्हा पाहिला तेव्हा नुसतं झगडतच राहते.
नाही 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 झगडत बिगडत नाही. तू मस्त चांगली आहे. तुझ्या वाणी या गावात कोणाची तरी बायको आहे का? रस्त्याने जाते तर सारे लोक तर पाहिजे, पण एक कुत्रा फिरून नाही पाहिजे. म्हणजे लोक पाहिजे तुझ्या का, पण कुत्रा असा शेपूट हलवून नाही जाय बाजूला. कुत्रे पाहिजेत का तुले?
एवढी खराब दिसतो मी?
अरे माणसं पाहते पण कुत्रे साईडला जातेच म्हणतो.
माहित आहे कुत्रे कसे हलवत जातात शेपट माहित आहे तुझ्याकडे पाहून. तू मला नको शिकव.
जाऊ दे जाऊ दे, आता कायले कातावल्यावानी करते. मी का म्हणतो तू मस्त सुंदर दिसते. बायाले थोडसा का सुंदर दिसते म्हणला का पक्क्या येल पाडते. पडशील खाली पडशील, जास्त नको येल काऊ. आ अरे तुझा रूप पाहून तर कसा माणसाले झुरल्यावानी लागते, झुरल्यासारखी वाटते.
का?
हो पाहून रूप तुझं झुरतो मी झुरतो मी झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी मरतो मी मरतो मी. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, तुकडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा. पाहून रूप तुझं झुरतो झुरतो मी झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मरतो मी मरतो मी. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा. कुणी म्हणे मला पगला, कुणी म्हणे ग दिवाना, विसरून सारं मी जातो तुझ्या विना जीव राहीना. कुणी म्हणे मला पगला, कुणी म्हणे ग दिवाना, विसरून सारं मी जातो तुझ्या विना जीव राहीना. तू माझी लैला, मी तुझा मजनू, तू माझी लैला, मी तुझा मजनू, प्रेमाचा सोड जरा ग, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा, भेटीत येना जरा.
दिवाना विसरून सारंग जातो, तुझ्या विना जीव रायना. कुणी म्हणे मला पगला, कुणी म्हणे ग दिवाना, विसरून सारंग जातो, तुझ्या विना जीव रायना. तू माझी लैला, मी तुझा मजनू, तू माझी लैला, मी तुझा मजनू, प्रेमाचा सोड जरा ग, तू ये ना जरा, तू ये ना जरा, तू ये ना जरा, तू ये ना जरा. पाहून रूप तुझं झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, तू तर ये ना जरा. ला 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 ला. ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन.
मीरा हो गई मगन, तू तो गली गली. बाप रे बाप रे, खास
इकडे होतो माणसं दिसले का तिवरेल्यावानीच करते बे.
असा मी तीव्र लेवल करतो आणि तू त्या बोरिंगवरच्या बायावर चांगला तिथे बसून टकमक टकमक पाहत राहते आणि तू नाही तीव्र लेवाने
आवाज का मी त्या बायाकडे पाहत राहतो का?
पाहत राहतेस तू.
त्या बोरिंगले पाणी डवूर येते का चांगला येते ते पाहत राहतो.
त्या खोटा बोलतेस नाही विठ्ठल, या त्या बोरिंग कसं हलवते म्हणून पाहत राहतेस का?
हो बापा, त्याला शिकवायला लागत कसा पाणी हलवत आता.
बापरे, म्हणजे ते शिकले नाही.
आवाज रेंगसे नुसती रेंगस रेंगस करत राहते बे, हे रेंगसे.
मग
तू माले मोक्षा नको म्हणून सांगून ठेवतो.
मग मला रेंगशी नाही म्हणत तर सांगून ठेवतो विठ्ठल्या.
माले दोन लाता मारली तरी चालेल, पण मला मोक्षा म्हणलं का मोठा राग येतो.
आता मग मला दोन लाता मारला तरी चालेल, पण मला रेंगशी नाही.
तू कोणती हो?
अबे माझा काम रमदार दादा, माझ्या पुऱ्या फळीचा सत्यानाश करून टाकला.
आता मजा कुणाचं का म्हणजे
माझी माझी बायको पाय तर सोडून गेला की मोठीच त्रास देते. दिवसाने तर देते देते, पण रातच्याने सुखानं नाही देत.
हा चुपचाप मला झोपते.
मग का तर रोज माझ्या खाली पडतो तुझ्या पायी.
हे
म्हणून दिवाणजी नवरा बायकोच्या मदत नाही यावा, अवस्था होते.
नाही, हे तुझी बायको
नाही जगाची हो
नाही, तुझी बायको नाही, मला माझ्या बायको सारखी वाटते.
वाटते का?
नाही, तुझी बायको माझ्या बायको सारखी दिसते म्हणत.
दिसते म्हणजे दिसाले आहे तशी नाही का?
हा हा
हो. पहागी आले चांगली जायची, पण पक्की येत पाडते. नाही म्हणजे पहाड घ्यायला चांगले, पण मस्त शान मारते असा म्हणायचं आहे.
बेटे काय
माझे पान बे तुझा मार मारेल का नाही? एवढा सांगू नाही ते ती कावरेल्यावानी करते. साऱ्या जमान्याची गरमी हिच्यातच भरल्यावानी. तर का माणसं दिवसल्या का तिवरेल्या बावरेल्यावानी करायचं का?
बाई आईले पाहून ताव मारते का बे? बेटा किती पुढे आणलास रे? कितीचा पुडा बांधतेस तू?
सत्तरचा बांधतोची
तुतिया बनवून राहिला पस्तीसचा अर्धाच बांधते, त्याच्यात एक कोहरा पान टाकते ना, पस्तीस सत्तरचा पुडा बांधतो. अबे नाही तुला पुड्यामध्ये मारीन तर
लोको जी लोको माझ्या पोटावर नको मारा, वाटत असेल तर इकडून मारा, पाठीवर मारा. नाही जात होतो तिकडं. चल बा.
ते राहतो म्हणते ना,
हा येते राहते.
पुढे मजू लागते.
नाही नाही धरलं का?
नाही भरत जा. मी तुला पहिलं सांगलं ना, मी पाना तोडायला येईल नाही म्हणून.
अजिबात नको जाऊ पान तोडाले.
नाही मी हा धरणार नाही, पुरा माझा मेकअप खराब होते.
रे बापरे, एवढी त्याची बायको.
बापू झगडा गिगडा करा नको. आणि झाला झगडा तर माझ्याकडे पाठवून दे, मी झग माझ्याकडे पाठवून दे म्हणजे मी मिटवून देतो असा म्हण.
समजवते समजवते हो देवाजी, हो तसाच करतो.
गेले का दिवाणजी?
ते गेला देवाजी. तू मला ते की काही सांगू नको, मला मग आता खरा दे, मी तुला घेऊन दिलो होतो ना.
हम्म, धर जा. तुला फर्र खाय तो पहिले मला खाऊ दे थोडासा, मग खातो.
तुले मेंढ्याच्या दुकानामध्ये नेऊन ठेवा लागते, नाही तर दुधाच्या पांठेल्या,
कोणाच्या कोणता दुधी?
दुधाच्या तुले दाखवतो थांब, दुधाच्या पांठेला
दुधीच आहे का तो?
का ठेवलीस तू येते पुऱ्या खांड्या खांड्यासाठीचा भुरका
मला खांडीच खावसा लागते ना.
ती अशी बायको राहते का मारून टाकी. हो, तू तू गेलीस वाया, तुझ्यापेक्षा साजरी बायको पाहिजे, लग्न करीन ना तुझ्या भोवसा.
तुझ्यापेक्षा चांगला सलमान खान सारखा नवरा नाही पाहिला तर मी नावाची माया नव्हे. चांगला बुलगा बाळगा भेटला ना त्यालाच पटवतो. त्याच्यात कार बीर चांगला श्रीमंत असला त्याला पटवतो बापू मी. आता तू गेलास वाया का देतेस?
जा नवरा जा, साजरा नवरा पाय ना त्याची सुखी राय. माझा दिमाग नको आता.
आता तू जा साजरी बायको पाय आणि तिकडे भाग.
अ, जा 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 जा, तुझ्यापेक्षा साजरी बायको तर पाहिजे बा.
हो जा जा. हो हो जा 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 जा. असं आहे कोणत्या कामाचा आहेस ना.
बाप्पा हे जाम पडते एवढ्या कामावर. माझ्या सप्पा पानाचा सत्यानाश केला. मरते बे हे लवकर, हे नाही वाचे जास्त दिवस. एका दिवस मला रागी गाला का नाही घरातल्या एका कोणत्यात नेतो नीता रमदाडू रमदाडू ना घुसमाडू घुसमाडू तो मार. हो तू मरते, तू नाही वाचत. इथं असा धरतो असा फलकट. हो इले का वाटलं इले भेवतो.